घरात उत्तर देणं असो की सामान्य नागरिकांच्या खात्यात थेट लाभ पोहोचवणं हे काम फक्त असं वक्तव्य करत भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला रेल्वे महामार्ग बुलेट ट्रेन वंदे भारत गाड्या उज्ज्वला गॅस आयुष्यमान आरोग्य कार्ड मोफत धान्य जनधन खातं थेट खात्यात डीबीटी संसदेत महिलांना आरक्षण लखपती गगनयानपर्यंतचा प्रवास संरक्षणात आत्मनिर्भरता डिजिटल क्रांती शौचालय क्रांती स्टार्टअप्सनी निर्माण केलेल्या लाखो नोकऱ्या शेतकऱ्यांना कोट्यवधींचा आधार कोरोनात वंदे भारत मोहिमेने परत आणलेले भारतीय आणि हे सगळं करताना भ्रष्टाचाराला कायमचं उखडून टाकणं याची जंत्री मांडताना पत्रकार परिषदेत एकच आवाज घुमला हे केवळ सरकार नाही ही एक चालती बोलती क्रांती आहे अहिल्यानगर भाजपने देशभरातील या प्रगतीचे पडसाद आता प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला जय श्रीराम मोदी सरकारला आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर शेकडो कल्याणकारी योजना मोदीजींनी या भारतासाठी राबवलेले आहे आमच्या मित्रांनी आता सांगितलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी असेल कामं असतील रस्ते असतील ब्रिजेश असतील हे सर्व त्यांनी केलेलं आहे हे करत असताना त्याचा लाभ डायरेक्ट आपल्या गावापर्यंत आलेला आहे आपल्या गावामध्ये आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे आपले जे घरकुल आहेत गोरगरीब दीन दलित समाजाचा शेवटचा घटक त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे आपण जर बघितलं तर कोविड मध्ये मोफत अन्नधान्य जी स्कीम्स मोदीजींनी सुरू केली होती ती आजपर्यंत चालू आहे आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक त्या ठिकाणी आलेली आहे शिर्डी असेल श्रीरामपूर असेल श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव असेल सी असेल नगर शहर असेल मोठ्या प्रमाणामध्ये विकास त्या ठिकाणी चालू आहे आपण जर बघितलं तर अकरा वर्षामध्ये नगर जिल्ह्याचा जेवढा विकास झालेला आहे तेवढा गेली पन्नास वर्ष पाठीमागे जर आपण गेलो तर अजिबात झाला नव्हता जो नगरचा बायपास असेल त्या बायपाससाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण उपलब्ध करून दिला शिर्डीपासून मुंबई पर्यंत समृद्धी हवी असेल त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला किंवा नगरपासून पुण्यापर्यंत एकशे एकतीस कोटी रुपये निधी दिला त्यानंतर नगर ते सोलापूर हा जर रस्ता बघितला तर एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला एवढा मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यामध्ये निधी आलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की आताच नुकतीच या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नगर शहरासाठी मोठ जवळपास जास्त रुपयाचं मेडिकल कॉलेज मान्यता दिलेली आहे आम्ही आम त्यांना सांगितलं की आता एक अभियांत्री कॉलेज आम्हाला या ठिकाणी द्या अशा मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट या नगर जिल्ह्यामध्ये होत आहेत तिथल्या तरुण जॉब मिळत आहेत कामं मिळत आहेत आपण जर बघितलं तर नगर शहरामध्ये सुद्धा अंतर्गत भुहेरी गटरेसाठी जवळपास एकशे तीस कोटी रुपयाचा निधी ह्या माझी खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी आणलेला आहे अमृत पाणी योजनेसाठी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी नगर शहरासाठी डॉक्टर यांनी दिलेला आहे इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे मोठे काम या ठिकाणी उभं राहिलेले आहेत मोठे रस्ते झालेले आहेत ब्रिजेस झालेले आहेत आणि जिल्ह्याचा मोठा नावलौकिक पूर्ण जगामध्ये झालेला आहे आम्ही आज या ठिकाणी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना अकरा वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक प्रेस ठेवली आणि मोदी सरकारने जे जे निताचे काम केले त्याची माहिती आम्ही प्रसारमाध्यमांतून आपण जनतेपर्यंत जाण्याचा हा एक उपक्रम होता माझ्या आधी नितीन भवासन अनिल भवासन यांनी सगळी माहिती दिलेली मी एवढंच सांगन की या अकरा वर्षात जी चौ दोन हजार चौदाच्या चा, आधी जी परिस्थिती होती असं वाटायचं की या देशात चांगलं काही होणार का नाही परंतु दोन हजार चौदा नंतर या देशाचे आज पंतप्रधान मोदी सरकार झाले त्यानंतर आपण पाहिले शेतकरी सुकवला गेलाय कामगार वर्ग सुखवला गेलाय तरुण वर्गाच्या पर्यंत सुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होण्याकर या ठिकाणी देशाची वाटचाल चालली आणि एकंदरीत पाहिले गेलं तर अतिशय तुम्हाला सांगतो आपण जर जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा अतिशय समृद्ध या ठिकाणी सुसंस्कृत आणि विकासशील देश च्या मार्गावर आहे आणि झालेला आहे आणि मग आमचा ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं नसेल की आधी अशी शेती करावं हो का नाही अशी परिस्थिती होती परंतु या काळात असं वाटतं शेताच्या सगळ्या मालाला चांगला दर मिळतोय हाताला काम मिळतंय शेतकऱ्यांना सन्मान निधी मिळतोय राष्ट्रातून प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी धान्य मिळतंय घरकुल मिळत आहे शौचालय मिळतात त्या ठिकाणी ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येतोय त्याच्यातून विकास होतोय रस्त्याचे काम झालेत सगळे गाव एकमेकाला जोडण्याची कनेक्टिव्हिटी झाली आणि अतिशय समाधान या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेत असेल शहरी अर्बन विभागात असेल या ठिकाणी जनता मोदी सरकारच्या गाडीवर खुश आहे ही एकंदरीत आम्हाला दिसलेली परिस्थिती आहे आज नऊ जून रोजी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाले तर या निमित्ताने विकसित भारताचा अमृत काळ सेवा सुशासन गरीब कल्याणासाठी अकरा वर्ष अशा पद्धतीने एक उपक्रम घेऊन भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जे अकरा वर्ष आहेत या अकरा वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामांच माहिती लोकांना देणं जनतेपर्यंत पोहोचवणं अशा स्वरूपासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ एक्क्याऐंशी कोटी पेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्याचं वाटप केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे चार कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला गेलाय पंधरा कोटीपेक्षा अधिक ग्रामीण घरांना हर घर जल योजनेअंतर्गत जोडल्या गेले एक्कावन्न कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत जोडल्या गेले आणि अडुसष्ट लाखावर पेक्षा जास्त जे छोटे उद्योजक आहेत फेरीवाले आहेत यांना अर्थसहाय्य करून सक्षम आणि सशक्त करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केलाय शेतकऱ्यांसाठी एम एस पी जी आहे ती साधारणतः जवळजवळ दुपटी पेक्षा जास्त किमतीने केंद्र सरकारने वाढवून दिली आहे अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने आतापर्यंत तीन पॉईंट सात लाख कोटीचं सा वाटप केलंय प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक पॉइंट पंच्याहत्तर लाख कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना देशभरात पीक योजनेचा पीक विमा योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मात्य। मिळून दिला गेलाय किसान क्रेडिट कार्ड योजनेतनं सात कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दहा लाखापर्यंतचे कर्ज आणि जवळजवळ दहा लाख कोटीचं अर्थसहाय्य केंद्र सरकारने मिळवून दिलंय मेगा फूड पार्क जे दोन हजार चौदा पर्यंत तीन होते ते आता जवळजवळ चोवीस पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात निर्माण झाली आहे रस्त्यांचं मोठं जाळ केंद्र सरकारने देशभरात उभं केलंय आणि आपल्या सगळ्यांना आहे की नारी शक्तीला युवा शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या योजना केंद्र सरकारने नव उद्योजकांसाठी दिल्या आहेत याबरोबरच जवळजवळ चोपन्न हजार नऊशे सतरा किलोमीटरचे नवीन महामार्ग केंद्र सरकारने मागील अकरा अकरा वर्षात तयार केले प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तीन पॉईंट शहाण्णव लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तयार केलेत आणि या सगळ्या उपलब्धी ज्या आहेत त्या विश्व नेते या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीतून आज आपल्याला महाराष्ट्रात आणि देशभर मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतो आहे आणि हे सगळं केंद्र सरकारच्या अकरा वर्षाच्या कामाचं फलित आहे आणि या माध्यमातून इथून पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात या देशाच्या औद्योगिक शेती आणि उद्योग विकासासाठी हे सरकार कटिबद्ध असणार आहे धन्यवाद उत्तर महाराष्ट्र न्यूज अमोल भांबरकर नगर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा अँजिओग्राफी एन बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्सरे रे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर सूट सूट औषधींवर तपासणी शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव